माझ्या मतदारसंघातील अनेक प्रश्न होते सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न होता म्हणजे नगर ते पुन्हा इंटरसिटी झाली पाहिजे त्या इंटरसिटीचा फायदा निश्चित नगर आणि पुण्यातील जे व्यावसायिक लोक आहे जे नोकरी निमित्ताने नगर किंवा पुन्हा या ठिकाणी नोकरी करतात त्यांना त्या ठिकाणी त्याचा फायदा होईल दुसरा काही संभाजीनगर ते देवगड देवगड ते शनी शिंगणापूर आणि शनी शिंगणापूर ते नगर नगर थे आ, आ, ते गणपतीराजनगाव शिकरापूर तर पुन्हा या रेल्वेची मागणी केली आणि त्याबाबत मंजुरी पण देण्यात आलेली आहे पण तो ज्या पद्धतीने ते कार्यान्वित होणं अपेक्षित आहे त्याची जी फास्ट प्रोसेस होणे अपेक्षित आहे डी पी आर वगैरे त्याची तात्काळ मी मागणी केली आणि लवकरात लवकर तो प्रश्न मार्गी लागला पाहिजे दुसरा माझा बीड परळी नगर ह्या रेल्वेची बाबत एक चर्चा त्या ठिकाणी झाली बीड ते नेवासा नेवासा ते श्रीरामपूर रे, रे, रेल्वेच्या रेल्वे मागण्या केल्या आणि दिव्यांग लोकांसाठी सगळ्यात महत्वाचं जी दि, दिव्यांगांची जी दिव्यांगांसाठी महत्वाचं डी आय डी ते पासेसचा कालखंडामध्ये बंद झाले ते पासेस पूर्व चालू झाले पाहिजेत कोविड मध्ये बऱ्याच रेल्वे बंद झाले रेल्वे थांबे बंद झाले तर सुरू झाल्या पाहिजे अशा अनेक मागण्यासाठी त्यांनी केलेल्या आहेत

त्यामुळं असं कुणी जर वक्तव्य करीत असेल तर त्या गोष्टीचा मी निषेध करतो हे महाराष्ट्रातील हे आध्यात्मिक वारसा आहे वारकरी वारकरी संप्रदायांचा आसन उत्सव असतो त्यामध्ये आसन कि माझ्या महाराष्ट्रातील नवे महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा गोळे भाबडे शेतकरी बांधव माझे भाविक भक्त पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीला येत असतात त्यामुळे त्यांच्या बोलण्याचा कोणाला अधिकार नाही असं कुणी जर बोलत असेल तर मी अखंड वारकऱ्यांच्या वतीने त्यांचा त्या ठिकाणी निषेध करतो अधिकाऱ्याने काही गोष्टींचं काम करत असताना स्थानिक लोकप्रतिनिधीला विश्वासात घेणं अपेक्षित असतं शेवट अधिकारी हा दोन वर्षांनी वर्षांनी त्याची बदली होऊन जात असतो तर स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून त्या त्याच्या समोर तो मतदारसंघ असतो आणि काय बदल अपेक्षित आहे कशा पद्धतीने केलं पाहिजे या सगळ्या गोष्टी महत्वाच्या असतात आणि जर तुम्ही लोकप्रतिनिधीची जर संवाद साधला नाही तर तो निश्चित त्याच नुकसान होत असत आणि असा संवाद योग्य वेळी साधला जात नाही म्हणून मी अधिकाऱ्यांशी चर्चा केली काही अधिकाऱ्यांच्या बाबत मी त्यांचा आणि कुठला संबंध नाही अशा काही लोकांकडे सुद्धा मी डॉक्युमेंट पाहिले थोडक्यात आता मी आमच्या नगर ते पुन्हा जी डी पी आर ची मागणी केली त्यामध्ये मी काय स्टेशन सुचवलेले आहे त्यामध्ये माझा सुप्यामध्ये माल धक्का कारण औद्योगिककरणे आणि एक आद्यवत रेल्वे स्टेशन झालं पाहिजे ही मागणी केलेली या ह्या मागण्या आम्हाला जर योग्य वेळी जर माहिती मिळाली तर आम्ही संबंधित मंत्री महोदयांशी चर्चा करून त्यावर मार्ग काढू शकतो आम्ही बऱ्याच वेळा मंत्री महोदयांशी चर्चा करीत असू करत असून वरिष्ठांशी चर्चा करतो आणि त्या योजनेला मंजुरी देत असतो पण शेवट डीपीआर बनवायचं काम खालच्या लेवलचं असतं आणि त्यांनी जर त्यावेळेस आमच्याशी संपर्क नाही साधला तर निश्चित त्याचा फायदा होण्यापेक्षा नुकसान होत असतं त्यामुळं या गोष्टींची मागणी केली आणि ते वेळेत मिळत नाही म्हणून मी अधिकाऱ्यांना सुचवलं की तुम्ही केंद्राच्या निगडीत हे डिपार्टमेंट आहे आमच्याशी निगडीत डिपार्टमेंट आहे तुम्ही आमच्या त्या भागातील लोकप्रतिनिधीशी योग्य वेळी सुसंवाद साधला पाहिजे नाहीतर आम्ही तुमच्या वेळे की करू हा सुद्धा त्यांना एक विनंती वाजा दम सुद्धा भरण्यात आलेला आहे तुम्ही पाहिला मी प्रश्न उपस्थित करताना मी त्या मीटिंग मध्ये सांगितलं मी हिंदी मे बात कर सकता करता पर हो आमारी स्टेट मे महाराष्ट्र मे हो मीटिंग आहे इसलिए मी मराठी मे बात करू का मी माझे प्रश्न मराठीतच मांडले शेवट माझ्या मराठीचा मला अभिमान आहे मातृभाषा आहे माझी तिचा अभिमान असलाच पाहिजे जर तुम्ही महाराष्ट्रात जर तुम्ही आपल्या मातृभाषेचा अभिमान ठेवू शकेल तर आपला काय अभिमान ठेवू शकतो हा शब्द वापर हा शब्द वापर संदीप देशपांडे मला त्या गोष्टीची माहिती नाही मी माहिती घेतो संदीप देशपांडे साहेबांची माहिती घेतो आणि त्यावेळेस महत्व देणारा माणूस आहे शनी मंदिरात शनी मंदिराच्या तिथल्या ऍपचा घोटाळा आला होता मात्र त्यात कारवाई झालेली नाही शनी मंदिराच्या ऍपच्या घोटाळ्याच्या बाबत मी काही ज्या त्या भागातील काही पत्रकार मंडळी असू किंवा त्या भागातील काही तज्ज्ञ लोकांना सामाजिक काम करणाऱ्या लोकांना जी माहिती ती माहिती मी संकलित करतोय आणि संकलित करून लवकरात लवकर त्याबाबत मी त्या संबंधित लोकांवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याबाबत मी मागणी करणार आहे आणि मी लक्ष पण घालणार आहोत मुस्लिम कर्मचाऱ्यांना हटवण्यात आले बरेच प्रश्न उपस्थित केले जातात मला शनी शिंगणापूरचा ऍप हा घोटाळा मला माझ्या कानावर आलेला आहे त्यामुळे त्या ऍप घोटाळ्याच्या बाबत मी अधिकाधिक लक्ष घालणार आहे बाकी गोष्टी मला माहित नाही मी माहिती पण घेत नाही एकीकडे ऍपच्या घोटाळ्याबाबतली मी माहिती संकलित करतोय आणि मला पूर्ण माहिती मिळाल्यानंतर मी संबंधित लोकांवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे कारण शनी शिंगणापूर हे महाराष्ट्रातील नव्हे पूर्ण देशातील भाविक भक्तांचे एक स्थान आहे सिंगापूर मध्ये